मॅडम तसेच वर्षा स्वामी मॅडम देशिकेंद्र विद्यालयातून पर्यवेक्षिका म्हणून आज निवृत्त होत आहे. त्यांच्यासाठी काही शब्द मी लेखन केलेलं आहे. आज आपली सेवापूर्ती, विश्वासही बसत नाही, पण ही केवळ नियमपूर्ती. आज आपली सेवानिवृत्ती सेवापूर्ती, पण ही तर आहे आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. ही तर आहे आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. सेवा किती वर्ष झाली ही तर केवळ अंकपूर्ती. सेवा कशी झाली ही खरी मौलिक संपत्ती, कारण ही तर आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. ह्या सेकंड इनिंगचा करा स्वागत सहर्ष, या सेकंड इनिंगचा करा स्वागत सहर्ष, घरच्यांशी करा पुन्हा एकदा छान दोस्ती, कारण ही तर आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. सेवा काळात धावपळीत खूप काही गोष्टी जातात निसटून, त्यांची व्हावी त्या जगूनी घ्याव्या पुन्हा, त्यांची व्हावी पुनरुक्ती, कारण ही तर आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. वेळ द्यावा छंदासाठी, वेळ द्यावा कुटुंबासाठी, वेळ द्यावा स्वतःसाठी, जोडा नव्याने नाती, कारण ही तर आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती. आपणास उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो, लाभो नवचैतन्य आणि स्फूर्ती, कारण ही तर आयुष्याच्या पुस्तकाची नवीन आवृत्ती.